गाव बेलावडे kudal परिसरातील गावात आलो आहे. Karyon टेक्नॉलॉजी गोट कांद्यासाठी दिली आपण, तर ते शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण ऐकूया. अ, पिकात काय बदल झाला हे आपण जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार, मी बाळासाहेब भिकाजी शिंदे, राहणार बेलावडे.
आपलं नाव गाव सांगा. हां,
ही
हे आपण Karyon टेक्नॉलॉजी हे आपण गोट कांद्याला वापरली का?
वापरले ना.
अच्छा, तर त्याच्यात आम्हाला जरा सांगा की काय तुम्हाला बदल जाणवला त्या गा- वर Karyon टेक्नॉलॉजी वापरून.
Karyon टेक्नॉलॉजीमुळे कांद्याची पात अजून हिरवी आहे.
हिरवे.
हां, आणि फुलं, ही जी फुलं आहेत ही फुलंसुद्धा मोठी झाली आहेत.
हां, अच्छा.
हां, आणि
किती वेळा तुम्ही फवारणी दिली का, कशी ट्रीटमेंट कशी वापरली?
दोन वेळा फवारणी दिली.
दोन वेळा फवारणी.
हां, हे बॉस आणि बॉप अधिक गूळ त्याच्यात टाकून फवारणी केली.
हां हां,
हां, स्लरी एक वेळ स्लरी बनवली आणि एक वेळ हां वर्ण हे केलं, वर्ण दिली.
स्लरीच्या माध्यमातून. हां, ती स्लरी खालनं सोडली आणि फवारणीला वरणं एकदा दिलं.
हां हां,
अच्छा, काय तुम्हाला काय फरक जाणवला त्याच्यात?
जाणवतो ना फरक. आता हे बघा ना तुम्ही, ही फळं फुलं मोठी झाली आहेत. काय ही जी फुलं फुलं आहेत ही मोठी झाली आहेत आणि ह्याच्यामुळं कांद्याची पातसुद्धा अजून बांड हे सगळं व्यवस्थित आहे.
हां, हं. व्यवस्थित आहेत. हां, हिरवीगार अजून दिसते.
हां, व्यवस्थित आहे. हो, हिरवे
बाकीच्या ठिकाणी जळली भरपूर का पा- कांद्याची.
नाही. आता ते कसं आहे, आता कोण कुठल्या औषधं वापरतं, त्या औषधाचं रिॲक्शन वगैरे काय आलं असेल, काय झालं असेल, किंवा योग्य त्याच्यावर फवारणी मिळाली नसल्यामुळं ते तसं त्यांचं झालं ना.
हां, अच्छा. हां, पण हे गोट कांद्याला ह्या वर्षीचं वातावरण जरा अं, खराब वातावरण आहे.
खराब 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 होतं खराब होतं पण ह्या तुमच्या ह्या औषधामुळं माझी पिकं व्यवस्थित आहेत.
हां, अच्छा, म्हणजे हे का Karyon टेक्नॉलॉजी वापरून आपण समाधानी आहे.
समाधानी समाधानी.
अं, आपण नंतरनं किती अं, ह्याच्यातनं हार्वेस्टिंग झालं, माल किती माल निघाला, किती बी निघालं, हे आपण त्याची नंतरची व्हिडिओ काढूया.
हो, चालेल चालेल.
हां, तुमची तर शेतकऱ्यांना काय प्रतिक्रिया असेल?
आता इतर शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे.
हां
काय तुम्ही जरा सगळीकडे फिरला, माहिती दिली तर शेतकरीसुद्धा त्याचा अनुभव अनुभव आल्याशिवाय कोण वापरणार नाही ना.
हां, हो,
म्हणजे त्याला अनुभव पाहिजे. म्हणजे
हां, ज्यावेळेस आपण लाईव्ह रिझल्ट देतो, म्हणजे ह्या प्लॉटमध्ये जर त्यांना आणलं तर त्यांना शंभर टक्के खात्री पटेल की बाबा हे उत्पादनासाठी चांगलं आहे.
पटेल प पटेल पटेल ना पटेल ना.
मातीत काय बदल जाणवतोय का तुम्हाला?
माती आता ही कसं झाली, माती मुळात हलके, म रान हलकं आहे, डांबराळ रान आहे.
रान हलकं आहे. हं.
पलीकडे अर्ध्यातनं ते तिकडं बुरोमच आहे सगळा, पण तरी या तुमच्या औषधामुळं चांगलं आलं आहे. ती तिथं दिसतंय ना तिकडं पुढं, ती तिकडं बुरोम आहे सगळा.
चांगलं आलं आहे. हां, अच्छा अच्छा.
त्या ह्या औषधामुळं फरक पडला ना.
जे तुम्हाला बीज ज्यांनी दिलं त्यांची पण प्रतिक्रिया काय आली?
त्यांनी पाहिले ना, म्हणले मी पा पाहून आलो. त्यांनी बामनोलीत बघितले, सोमर्डीत बघितले, सरताळ्यात, मसव्यात सगळीकडे फिरून आले.
हां.
तर ते म्हणले त्याच्यापेक्षा म्हणले मला म्हणले तुमचे गोट चांगले आहेत.
अच्छा,
हां,
म्हणजे त्यांची पण प्रतिक्रिया आपल्याला पॉझिटिव्ह आली.
पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह आहे.
अच्छा अच्छा.
हम्म, हम्म.
अ, तर वेळात वेळ काढून आपण या Karyon टेक्नॉलॉजीला मुलाखत दिल्याबद्दल आपलं Karyon टेक्नॉलॉजीतर्फे खूप खूप धन्यवाद.
आभारी आहे.
आभारी.
हे हे फुलं मोठे.
हम्म.
जाऊ का आपण?